बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
शिरपूर तालुक्यातील जामण्यापाडा या अतिदुर्गम भागातील लाभार्थ्यांना तहसील कार्यालयापर्यंत रेशनकार्ड वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. राज्य शासनाच्या 100 दिवस कृती आराखडा उपक्रमांतर्गत जामण्यापाडा, देवसिंगपाडा येथील लाभार्थ्यांचे कागदपत्र तलाठी, रास्तभाव दुकानदार यांच्यामार्फत घेऊन सदर लाभार्थींना त्यांच्या गावात जाऊन रेशनकार्ड वाटप करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमावेळी महेंद्र माळी, तहसीलदार शिरपूर व दिनेश ठाकरे, पुरवठा अधिकारी शिरपूर उपस्थित होते. सदर उपक्रमात लाभार्थ्यांचे नाव वाढविणे 22 शिधापत्रिका, नाव कमी करणे 25 शिधापत्रिका तसेच एकूण 392 लाभार्थ्यांना ऑनलाईन ई शिधापत्रिका वाटप करण्यात आल्या. यावेळी सरपंच जामण्यापाडा, मंडळ अधिकारी वाडिले, तलाठी तसेच गावातील लाभार्थी उपस्थित होते.
100 दिवस कृती आराखडा हा जो कार्यक्रम आहे, तर याच्यामध्ये आपल्याला काही नाविन्यपूर्ण आपल्याला योजना ज्या घ्यायच्या असतात, उपक्रम आपल्याला राबवायचे असतात. आणि आजचा जो कार्यक्रम आहे अतिदुर्गम भागातील रेशन कार्ड वाटप असा हा आपला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या जामण्यापाडा येथील सरपंच उपस्थित आहेत, आमचे पुरवठा अधिकारी उपस्थित आहेत, आमचे तलाठी आणि मंडळ अधिकारी आणि उपस्थित आपले सर्व नागरिक. तर हा जो कार्यक्रम घेण्याचं प्रयोजन असं होतं की हा जो पाडा आहे देवसिंग पाडा आणि जामण्यापाडा हा शिरपूर तालुक्यापासून बराच लांब आहे. आता आम्ही आलो तर अतिदुर्गम भागामध्ये येतो. मग आता आपण जे नागरिक आहात, आता इतकं लांबपर्यंत तहसील कार्यालयापर्यंत आपण येऊ शकत नाही, बरोबर? म्हणजे आपल्या अडचणी होत्या रेशन कार्ड संदर्भातल्या किंवा पुरवठा विभागाच्या काही अडचणी असतील किंवा धान्याच्या संदर्भात काही तक्रारी असतील, तर त्या सर्व सोडवण्यासाठी, त्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहोत. मग या ठिकाणी आमचे सर्व तलाठी पण हजर आहेत, मंडळ अधिकारी हजर आहेत, आमचे पुरवठा अधिकारी पण हजर आहेत, बरोबर? आता याच्यामध्ये आपले जे देवसिंग पाडा आणि जामण्यापाडा याच्यातले जेवढे पण आपले कार्ड धारक आहेत त्या सगळ्यांना आपण आता काय करणार आहोत, सगळ्यांना नवीन कार्ड देणार आहोत. आता नवीन कार्ड कसं आलेलं आहे, आता ऑनलाईन झालेलं आहे सगळे कार्ड, म्हणून आपण सगळ्यांना ई रेशन कार्ड आपण आज वितरित करणार आहोत, बरोबर? याच्या व्यतिरिक्त आपल्या जर काही कोणाचे नवीन कार्ड असतील, नवीन कार्ड ज्यांना पाहिजे असतील त्यांना पण आपण कार्ड देणार, नवीन कार्ड. नंतर ज्यांचं नाव कमी करणे किंवा नाव समाविष्ट करणे असे पण काही असतील अर्ज, तर ते पण आपण घेऊन घेणार आज. म्हणजे आपल्या रेशन कार्डच्या संदर्भातील जेवढ्या पण अडचणी असतील तेवढ्या आपण आज निराकरण करणार आहोत. म्हणून इतक्या लांबपर्यंत येण्याचं आमचं प्रयोजन होतं की वेळेची आपली बचत व्हावी, आपल्याला इतक्या लांबपर्यंत प्रवास करावा लागू नये शिरपूरपर्यंत, आणि प्रत्यक्ष आपल्या गावामध्ये येऊन आपल्या ज्या समस्या आहेत त्या आपल्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आणि आता याच्यानंतर आपल्या सर्वांना आपण जे आपले ई रेशन कार्ड आहेत, म्हणजे ज्यांचे आता काहींचे रेशन कार्ड फाटलेले पण असतील, बरोबर आहे ना?
काही जीर्ण झालेले असतील, बरोबर, हरवलेले आहेत काहींचे. मग आता आपण काय करणार आहोत, सगळ्यांना आता ई reshan card देणार आहोत आपण. कारण की आता शासन काय करतंय, सगळ्यांना ऑनलाईन रेशन कार्ड म्हणजे e reshan card देत आहे, म्हणजे त्याचं वाटप आपण आता सर्वांना आपण करणार आहोत, बरोबर. याच्या व्यतिरिक्त आपल्या काही समस्या असतील त्या आपण माझ्या समक्ष आपण मांडू शकतात. आपण त्या सर्व समस्यांचं आपण निराकरण करण्यासाठी आपण आज इथं आपण सर्व प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद.